नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालच्या कासेगाव जयंत केसरी मैदानात आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमहिंदकेसरी बकासुर आणि त्याच्यासोबत होता तो जलवा या जोडीने फायनलचा गुलाल घेतला. जबरदस्त अशी जोडी पळाली गटाला, सेमीला, त्याच्यानंतर फायनलला सुद्धा. आणि पुन्हा एकदा मित्रांनो bakasurने चांगला असा कमबॅक केला. आणि मित्रांनो, bakasur तर कंटिन्यू गुलालातच आहे. आणि आपल्या सर्वांना आतुरता असतेच bakasur प्रेमींना की आपल्या सर्वांचा लाडका bakasurचा आगामी नियोजन कसं आहे. तर bakasur आता कोणत्या मैदानात पळणार? मित्रांनो, उद्याचं सुद्धा एक मैदान आहे अठरा तारखेला, त्या मैदानात मित्रांनो bakasur येईल अशी अपडेट आहे. परंतु मित्रांनो bakasur ये त्या मैदानात येईल की नाही अजून मित्रांनो खात्रीशीर मी सांगू नाही शकत. परंतु येत्या वीस मार्चला वडकी तलेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या मैदानात मित्रांनो bakasur आपल्याला शंभर टक्के दिसेल. पुण्याचंच मैदान आहे, जवळ आहे. पाटील बाबा उत्सवनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान मित्रांनो मौजे वडकी इथे संपन्न होत आहे. आणि या मैदानात मित्रांनो bakasurचा पायरा कोण? तर मित्रांनो मौजे वडकी गावचाच एखादा नंदी किंवा एका टॉप पायऱ्यामध्ये नक्कीच bakasur येईल. तर कसे वाटले अपडेट नक्की व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि उद्याच्या मैदानात bakasur पळणार की नाही संध्याकाळपर्यंत मित्रांनो खात्रीशीर अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि मित्रांनो हे जे वडकीचं मैदान होणार आहे दोन लाखाचं मैदान, त्या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी नक्कीच येतील. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.